आम्ही चाललो गावाला या व्हिडिओला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आम्ही चाललो गावाला ही जी मी व्हिडिओ बनवली होती त्यामध्ये आम्ही तेव्हा काहीच झाडं लावलेली नव्हती आणि ती व्हिडिओ 3 वर्षापूर्वीची होती, पण त्यानंतर जी आम्ही झाडं लावली आहेत ती तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण बघूया झाडं वेगवेगळी. इकडे समोर लिंबाचं झाड पण आहे आणि तुम्हाला आता आधी मी सीताफळ दाखवते. हे बघा, भरपूर असे सीताफळ आलेले आहेत. आणि लिंबाचं झाड आहे हे बाजूला, ते आम्ही पाठारे नर्सरीतून घेतलेलं आहे कल्याणला. त्याच्या बाजूलाच छोटासा पेरू पण आहे. आता पुढे गेल्यावर आपल्याला सीताफळाचं झाड दिसेल. हे बघा, हे पण आम्ही पाठारे नर्सरीमधून घेतलेलं 2 वर्षापूर्वी. आता पपई बघू शकता, ही आम्ही घरी वाढवलेली बिया टाकून, ती पपई पण मोठी झाली आहे. आता पुढे गेल्यावर असेच छोटे मोठे आंब्याचं झाड पण आहे. इकडे हे आंब्याचं झाड आहे, त्याचं आम्ही कलम करणार आहोत. हे चिकूचं झाड आम्ही दुसरीकडे लावण्याचा विचार करतोय. इकडे वांगी आहेत, तुम्ही बघितलंच असेल आता व्हिडिओमध्ये आधी मी वांगी खोडत होती. हे वांग्याचं झाड आहे. हे बघा, छोटी छोटी वांगी आहेत अजून, काही फुलं पण आलेली आहेत त्याला. हे बघा, छोटी छोटी फुलं. आणि हे जी दिसत आहेत ती माठाची झाडं आहेत, ते आम्ही पानं काढली म्हणून ती तशी दिसत आहेत. आणि हा नारळ यांच्या मित्राने दिलेला आहे कोकणामधून, तर तो पण आम्ही लावला आहे. हे पेरूचं झाड आहे, हे ॲक्च्युली आम्ही कलम करून लावलेलं आहे. तुम्हाला जर कसं करायचं ते बघायचं असेल तर तुम्ही आमचा व्हिडिओ बघा, शॉर्ट्समध्ये शेअर केलेला आहे. आता इकडे कडुलिंबाचं झाड लावलेलं आहे. हे बघा, कडुलिंबाचं झाड चांगलं असतं म्हणून आम्ही ते लावलं आहे. इकडे आता पुढे गेल्यावर तुम्हाला दिसतील, हा हापूस आंबा आहे. हा पण आम्ही पाठारे नर्सरीमधूनच घेतला आणि याच्या खाली पण आम्ही माठाची झाडं लावलेली आहेत. तर आता माठाच काढला आहे त्याच्यामुळे तो थोडासा रिकामा वाटतोय. आता इकडे तुम्हाला दिसेल, हे बघा वांग आहे पिकलेलं. पुढे गेल्यावर तुम्हाला दिसेल पेरूचं झाड. हे ॲक्च्युली आमच्या बिल्डिंग खाली कोणीतरी टाकून दिलेलं, ते आम्ही गावाला येऊन लावलं आहे. तर आता भरपूर मोठं झालं, जेव्हा होतं तेव्हा छोटं होतं ते. हा आहे नारळ, हा पण नर्सरीमधूनच घेतलेला मी कल्याणला, 2 वर्षापूर्वी घेतला आहे तो. आणि हा पण नारळ आंब्याचंच झाड आहे. हे पण आंब्याचं झाड आहे आणि लंगडा जातीचं आंबा आहे तो. इकडे पुढे पण नारळच लावला आहे, बाजूला सुरणाचं झाड आहे.
आणि इकडे पुढे बघू शकता तुम्ही चिकूचं झाड आहे, त्याला भरपूर छोटे छोटे असे चिकू आलेत आणि फुलं पण आली आहेत. 3 वर्षापूर्वी घेतलेलं आम्ही ते पाठारे नर्सरीमधून. तर तुम्ही बघू शकता बघा किती छोटे छोटे पेरू चिकू आलेत ते, आणि फुलं पण आलीत त्याला. इकडे फुलझाड आहेत, मोगरा, अनंताचं झाड आहे आणि इकडे पेरूचं झाड आहे, सॉरी पेरूचं झाड आहे. याचंच आम्ही जे कलम करून तिकडे पुढे लावलेलं ना, तुम्हाला बोलले होते व्हिडिओ शेअर केलेली आहे, ते याच पेरूचं केलं आहे. तर भरपूर मागच्या सीझनमध्ये पण आम्ही भरपूर पेरू खाल्ले आणि अजून पण बघू शकता भरपूर पेरू येत आहेत त्याला. 3 वर्षामध्ये पण आपण लवकरात लवकर झाडं वाढवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. धन्यवाद.